नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा स्वागत असा कोकणातल्या एका सुंदर व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत मा? तर आज मी काहीतरी वेगळीकडे जात आहे, कोणाक तरी भेटाक जात आहे. टायटल थंबनेलवरसून तुमकां समजला आसतला. प्लस माझ्यासोबत कोण आसतलो वांगडा ह्या तुमकां फुडें बघूंक गावतला. तोपर्यंत थोडोसो पायी पायी प्रवास, नंतर थोडोसो एस टीचो प्रवास, नंतर कसो प्रवास जातलो तो तुमकां फुडें बघूंक गावतलो. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडलं तर नक्की लाईक करा. पंधरा ते वीस मिनटां चलत चलत इलय पायी पायी प्रवास. बघूया आता किती वाजताची एस टी गावता ती. एस टीचे जर बहुते जास्त करून पाळी एक सावंतवाडी असता, पण ती लेट किती वाजता हय आता काय माहिती नाही आयडिया. म्हणजे आम्ही स्टॉपवरती वर होतलो, पण जास्त करून बाबरवाडी गावा शकता. ती पाचांक सुटतली अशी दिसता दोडामार्गवरून. बघूया खंयची गावली ते आता. बांद्या सहा वाजेपर्यंत पोचाक गावल्या बस झाला. आता जास्त करून तुम्ही दाखयले ना एस टी इली काय, आणि मग थोडंसं एस टीतलो प्रवास आणि नंतर मग डायरेक्ट बांदा. चला बस स्टॉपवर तर पोचलो आहे, बघूया कुठली गाडी गावता ती. खूप दिवसापासून इच्छा माझी होती अशी की दूरचो प्रवास एस टीने करूचो, तो आज पूर्ण जाता. बघूया प्रवासात मजा येतली, थोडाफार दाखयतलोय. बरोबर वाजले सव्वा चार. कितके वाजता बांद्यात पोचांक गावता बघूया, आणि गाडी किती वाजता येता. चार पस्तीसला बरोबर दोडामार्ग सावंतवाडी भेटली. बघूया किती वाजता पोचता ती बांद्यात. तोपर्यंत तुम्ही प्रवास एन्जॉय करा.
चला मित्रांनो, बांद्याच्या बस स्टँडवर तर पोचलो. बरोबर पाच वाजून दहा मिनटं झाली. आता थोडी वाट बघूया. एस टी पाठीमागे हा सावंतवाडी जाव हायवे रवतोय उभो, तेका त्रास जाऊ नको. ज्यांच्यासोबत मी मालवणपर्यंत जो प्रवास करतलोय आता जरा तुमका दूरवरसून बांदा बस स्टँड दाखयतोय कसा दिसता आता. आणि इकडे बांद्यात खूप आता बदल झालो, फ्लायओव्हर पण झालो. बघू शकतात banda bus stand ह्याच एस टीन मी इलाय. रस्ता मोठा नाही पण भारी हा. तीच आता एस टी येत आहे बघा सावंतवाडी जावा डायरेक्ट दोडामार्ग सावंतवाडी आणि बॉम्बे पुणे जाणारे पण बस हयसरच लागतं. आणि मित्रांनो बांदा बघा किती बदलता आता. ह्यो पूर्ण फ्लायओव्हर पहिली एक लेवलमध्ये असा होता जुना पूल. खूप भारी वाटला बघून, पण बऱ्यापैकी संपर्क कमी जातलो बांदा शहराचो, कारण बरेच गाडी त्या निमित्तान खालती उतरत. आता डायरेक्ट वरसून जाण्यामुळे ते डायरेक्ट गोवा, थोडंसं फरक पडतलो, पण सुपर फास्ट हायवे. एस टीमध्ये जास्त बडबड ना, कारण खूप हायवे रोड होती आणि पाठसून बसलेलं आहे पाठीमागचं सीट पण थोडीशी गडा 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 आहे, त्यामुळे आवाज म्हटला येऊचो नाही. त्यापेक्षा आपण थोडासा बारीक बारीक शॉर्ट्स घेऊया. जे जे येताना दोडामार्गसून वाटेश गाव लागतात ते बस स्टॉपचा जरा जरा शूट केलं. एकंदरीत याच्यात तुमचं कुठलं बस स्टॉप वगैरे गावचं दिसलं तर तो पण सांगा कमेंट करून.
एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी देव विश्वेश्वर गणपती मंदिर बांदा येथे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले आहे. पहाटे पाच वाजता काकड आरती, साडेचार वाजता सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम.
पाच पन्नास झाले आणि गोवा कदंबा पण इली. आता इकडे आता काय माहिती, बहुतेक कुडाळ असात कदाचित. आत्ता पाळिया गाडी गेली, पाळिया सावंतवाडी, सावंतवाडी पाळिया सॉरी. कितके वाजले? पाच पन्नास, म्हणजे साधारण साडेसहापर्यंत दोडामार्ग पोचतली. ही बटन मारले ना गावाला हा त्याच्यात गाडयेत एस टी आर. चला झारापीत पोचलो. यांच्याबरोबरच सुटलंय मालवणात गोड्या पाण्यातून खाऱ्या पाण्याकडे <laughs> तो प्रवास बघूया.
गोड्या पाण्यातून खाऱ्या पाण्यात.
आणि मोठं ब्लॉग वगैरे करी होता बघूया काय वाट तुमका त्याच्या चॅनलवरती बघू गावात. तर बघा असं गोप्रो बिप्रो लायलो आमचं. तर तिकडे मस्तपैकी झारांमध्ये चहा वगैरे घेतलो आणि एक खाजा म्हणून एक प्रकार गावता, गोल असता पिवळ्या कलरचा स्वीट, आता पण खाल्ला अमित दादासोबत. आणि आता बघूया मालवण चढचो प्रवास चालू होतो. जास्त काय शूट करूच नाही कारण काळोख जाय दिलो, साडेसहा वाजले. मालवणात तर बघूया आता कोणाकडे, मग अमित दादाकडे तर थांबायचंही नाही, जास्त करून पराग दादाकडे थांबतले. पराग दादा कॉल केले बघूया नेऊ गेलो काय मग ह्याचा थोडा दाखवतो, पण थोडंसं जाताना तो प्रवास काळोख पडल्यामुळे जास्त काय शूट करूचंही नाही.
पुण्य मोजतो.
चला मित्रांनो, फायनली एकदा मालवणात पोचलोय. इकडे पराग दादा इल्यात, पराग दादा वरा गेलो, पराग दादाकडे जातोय, अमित दादा आपल्या घराकडे जातलो. आणि नंतर बघूया सकाळी व्हिडिओ एंड करूया. आचऱ्याची आचऱ्याचं वातावरण बघूया सकाळचा कसा असता. आता आमच्याकडे तर भरपूर थंडी आहे. चला मित्रांनो, आजचो हो ब्लॉग हयसर संपयत आहे. दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली, सव्वा नऊ वाजले. पराग दादाकडे आहे आणि ह्यासून पुढे आता जरा वेगळे व्हिडिओ येतले, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.